नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अमृत पॅटर्ननुसार ह्या वर्षी 2023-24 दरम्यान आपण गहू पिकाची लागवड केली आणि सोबतच खरीपामध्ये आपण कापूस पिकाची देखील लागवड केली होती. आणि याचा प्रात्यक्षिक अनुभव प्रॅक्टिकल असा आपल्याला दिसेल. आपली हे 17 नोव्हेंबरची लागवड आहे, तर आता कमीत कमी 50 दिवसाच्या वर याला दिवस झालेली आहे. याच्यामध्ये हे फुटव्याची संख्या अशी अनगिनत अशी फुटव्यांची संख्या आहे. तर काय झालं, पेरताना आपलं 7 तास पेरून 1 तास मोकळं सोडायचं होतं, आठवं परत 7वं तास 9 तास पेरायचं होतं. तर हा पेरताना लक्षात नाही आलं, त्याच्यामुळं 1 तास पेरल्यानंतर इकडलं पण 1 तास सुटला आणि तिकडलं पण 1 तास सुटला आणि हे असं एक मोकळं राहिलं आहे. त्यामुळे मोकळं राहिल्यामुळे आता बघा ह्या इथं दोन्ही बाजूनं सूर्यप्रकाश मिळत असल्यामुळे इथं फुटव्याची संख्या पहा, हे बघा पहा, हे फुटव्याची संख्या इतकी भयानक आली आहे का ह्या दोन्ही बाजूनं असा प्रकाश मिळत असल्यामुळे हे बघा, आपण याला फक्त खताचं नियोजन केलेलं आहे, खत आणि स्प्रेचं अमृत पॅटर्ननुसार. तर याला कसं दोन्ही बाजूनं सूर्यप्रकाशात दिवसभर मिळत असल्यामुळे फुटव्याची अशी अनगिनत अशी संख्या आपल्याला ह्या वर्षी प्रथम बघायला मिळाली आहे. त्याच्यामुळं जर आपण अमृत पॅटर्ननुसार नियोजन केलं नसतं तर हे रूप आपल्याला शेतीमध्ये दिसलं नसतं. याच्या अगोदर देखील आपण पारंपरिक पद्धतीने गहू पिकाची लागवड करत होतो, पण हे अशी फुटव्यांची संख्या याच्या अगोदर आपण बघितली नाही. आणि हे जर दोन्ही साईडने एक एक तास आपलं मोकळं गेलं, हे बघा तुम्हाला सरळ दिसेल, हे इकडून आहे, इथलं पण आपलं पेरताना चुकून गेलं आणि ह्या साईडनं दुसऱ्या साईडनं पण पेरताना असं चुकून गेलं. आज 50 दिवसाचं हे पीक आहे, तर याला असे भरपूर असे फुटवे सुरू आहे आणि आपलं आता तिसरं पाणी सुरू आहे. 2 पाणी झाले याच्या अगोदर आणि हे तिसरं पाणी सुरू आहे. अमृत पॅटर्नची कमाल अशी आहे, याच्यामध्ये सूर्यप्रकाशात दिवसभर 6 ते 6 पूर्ण 12 तास याला अन्नद्रव्य शोषणासाठी भरपूर असा प्रकाश मिळत असल्याने याला जोमदार अशी वाढ होऊन फुटव्यांची देखील संख्या अशी आता तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, अनगिनत अशी फुटव्याची संख्या पहा, फुटवे कशी आहे पहा. असे आपण फुटवे याच्या अगोदर बघितले नाही. हा पूर्ण एकसारखा असा प्लाट आहे, का इथंच नाही, इथं फक्त याच्यासाठी व्हिडिओ बनवला आपण का जे अमृत काका आणि दिनेश भाऊ देशमुख हे जे सांगतात का आपल्या पिकाला महत्त्वाचा जर विषय असन कोणता, महत्त्वाचा मुद्दा जर कोणता असन का आपलं उत्पादन कोण्या पद्धतीनं वाढलं पाहिजे, त्याचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे का सर्वच पिकाला सूर्यप्रकाश हा नियमित 12 तास मिळाला पाहिजे. नियमित 12 तास सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं त्याला भरपूर असं अन्नद्रव्य मिळून त्याची जोमदार अशी वाढ होते आणि कोणतीही याच्यामध्ये कमी खर्चामध्ये हे अधिक उत्पादन देणारं पीक तयार होते. फक्त ते अमृत पॅटर्नच्या पद्धतीनुसार जर आपण संपूर्ण नियोजन केलं तर हे शक्य आहे. जर आपण पारंपरिक पद्धतीने कसं अमाप खत देतो किंवा कमी खत देतो आणि हे पूर्ण कसं पूर्ण तास आपण पेरून घेतो, त्याच्यामध्ये गॅप नाही देत. तर गॅप न दिल्यामुळे का होते का आता लहान लहान बाल्यावस्थामध्ये आपल्याला सूर्यप्रकाश हा गहू पिकाला मिळून जातो, पण जसं जसं पीक हे मोठं मोठं एक एक दिवस एक एक दिवस एक एक दिवस असं जसं जसं वाढत जाते त्यामध्ये सूर्यप्रकाश हा दिवसभर मिळत नाही. त्याच्यामुळे का होते, त्याला अन्नद्रव्य कमी मिळते. कमी मिळाल्यामुळे त्याची उत्पादनामध्ये आपल्या घट येते. घट आल्यानं आपलं कुठंतरी आर्थिक गणित हे कोलमडते. त्यामुळे आपण शक्यतो एखादी प्लाट करा, 10 गुंठे करून पहा, अर्धा एकर करून पहा, तुम्हालाच आपल्या नियोजनामध्ये करता करता असं लक्षात येईल का आपण कुठंतरी करत होतो त्याच्या पलीकडे जाऊन हेच करत आहोत. तर amrut pattern पद्धतीने केल्यामुळे काहीतरी आपल्या उत्पादनामध्ये 1 पट, 2 पट, 3 पट, 4 पट असं उत्पादन हे वाढीव मिळत आहे. त्याच्यामुळं आपलं देखील इच्छा होईल का समोर जाऊन देखील दुसरा प्लॉट देखील आपण amrut pattern पद्धतीने करावा. आणि याच्यामध्ये खर्च नाही आहे, कोणत्या प्रॉडक्टची डिमांड नाही करत का अमृत काका आणि दिनेश भाऊ देशमुख की तुम्ही ह्या कंपनीचा आम्ही तयार केलेलं प्रॉडक्ट आहे मारा, याच्यामुळे तुमचं उत्पन्न डबल होईल. कापूस ते एकरी 51 क्विंटलपर्यंत त्याचा हा हायेस्ट एव्हरेज आहे एका एकरमध्ये, तर आपण देखील ते घेऊ शकतो. आम्ही ना 6 बाय 3ची पराठी केली 0.75 एकरमध्ये, माझे झाले आहे 2 वेचे, 2 वेच्यामध्ये आपला 9 क्विंटल कापूस निघाला आहे. पुन्हा अर्धा कापूस वेचाचा आहे, 0.75 एकरातलं असं गणित आहे. तर त्याच्यामुळं आपण प्रॅक्टिकल घेतल्यामुळे आपल्या लक्षात आलं आहे, कारण शेतकरी हा शेतकऱ्याची मदत करू शकतो. आजचा काळ असा आहे, बांधा आपल्या धुऱ्यावरचा शेतकरी का फवारला हे सांगायला तयार नाही राहत, पण अमृत काका देशमुख आणि दिनेशभाऊ देशमुख यांचं अविरत असं निस्वार्थपणे शेतकऱ्यांप्रती असं मोठं काम त्यांना सुरू केलं. त्यांच्या दिवसभरात शेकडो शेतकरी असे रोजाना येत राहतात. त्यांना आपले महत्त्वाचे कामं टाकून शेतकऱ्यांच्या प्रती असं आपलं योगदान देऊन सर्व समस्या सर्व शेतकऱ्यांचं समाधान करत दिवसभर त्यांना समाधान करावं लागते का आपण काय केल्यानं काय कोणत्या उत्पन्नात वाढ होईल, बोंड कसे लागन, पातळ कसं करणार नाही, बोंडांची अधिक संख्या कशी करायची, या पद्धतीचं पुरेपूर नियोजन ते आपल्या शेतावर बांधावर आलेल्या शेतकऱ्यांना दिवसभर देत असतात.
आणि त्यांना कधी पण दिवसा रात्री कधी पण कॉल केल्यास अनगिनत असे त्यांच्या फोनवर कॉल येत राहते. महाराष्ट्रातून प्रत्येक शेतकऱ्याचे, आंध्र प्रदेशमधून देखील त्यांना शेतकऱ्याचे कॉल येत असतात. तर देखील ते त्यांचे कॉल स्वीकारून देखील आलेल्या शेतकऱ्यांचे देखील समाधान करून त्याला मार्गदर्शन करण्याचे त्यांचे काम अविरत काही वर्षापूर्वीपासून सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना amrut pattern पद्धतीची लागवड करावी. जर तुम्हाला अडचण येत असेल तर आता नवनवीन युग आहे, प्रत्येक शेतकऱ्याकडे मोबाईल ॲप्स आहेत. ॲप्समध्ये त्यांचा amrut pattern एक ॲप्स आहे, त्याच्यामध्ये जाऊन प्रत्येक पिकाची माहिती आपण घेऊ शकता. तिथं संपूर्ण मशागतीपासून तर कापणीपर्यंत संपूर्ण पिकाची अशी त्यांनी माहिती डाटा लिखित स्वरूपात हे दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी हा तिथून देखील घेऊ शकतो. परत पुन्हा जर आपल्याला कोणतेही पीक जर घ्यायचे असेल तर amrut pattern पद्धतीने एक दोन एकर किंवा शक्य असेल 10 घंटे 20 घंटे लावून पहा. प्रत्येक शेतकऱ्याला लागवड केल्याशिवाय काय अनुभव येत नाही. आता मला आला म्हणून मी आपण हे गहू पिकाचं लागवड केली आहे. आता याचा परिपूर्ण आता तुम्हाला माग जे उत्पादन होते 1 एकरमधलं ते परिपूर्ण त्याचा व्हिडिओ आपण पेरणीपासून तर कापणीपर्यंत हे दुसरा हा तिसरा व्हिडिओ आहे गहू पिकाचा. अशी अशी जोमदार वाढ झाली आहे. याला पेरणीसोबत खत, त्याच्यानंतर खत फवारणी या पद्धतीचं जर योग्य नियोजन केलं वेळेमध्ये तर कोणतंही काम अशक्य नाही. न शेती असा व्यवसाय आहे, कॉपी पेस्टवाला अशी व्यवसाय आहे. कारण जे येतं का दिवसाचं गणित आहे, जसं सांगते जसं याला अन्नद्रव्याची पूर्तता लागते तशी आपण केली पूर्तता, त्यामुळे आपलं उत्पादन हे कधी वाढ. कारण आपण अमाप असे मग खतं टाकतो, दोन ठिकाणी दोनच्या बॅग ठिकाणी 4 बॅग टाकतो किंवा 4 बॅग ठिकाणच्या ठिकाणी 2 बॅग टाकतो. तसं न टाकता नियोजनानुसार शेती केल्यास उत्पादन हे अधिक मिळते. याचं उत्तम उदाहरण हे अमृतकाका देशमुख यांनी आपल्या 10 ते 12 वर्ष प्रॅक्टिकल करून त्यांनी हा प्रयोग करून आपल्या शेतकऱ्याला रेडीमेड असं एक साधन दिलं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी अमृत पॅटर्ननुसार लागवड करून पहा. कारण तळमळ फक्त एकच सांगायची का प्रत्येक शेतकरी हा उन्नत झाला पाहिजे, प्रगत झाला पाहिजे, प्रगतशील झाला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सबळ झाला पाहिजे. त्याच्यासाठी कमी खर्चात जास्त उत्पादन घेण्यासाठी amrut pattern हे एकमेव उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने लागवड करा. हे बघा आता हे आपल्याला अनुभव आता हे चुकून राहिले आपले 1 तास चुकून राहिल्यामुळे याला दिवसभर दोन्ही साईडनं कसं खेळती हवा राहते, त्याच्यामुळे इथं अशी मस्त अशी फुटव्याची संख्या बघायला मिळाली आहे. आता इथंच नाही पण पूर्ण प्लॉटमध्येच हे बघा, हा पूर्ण तिथपर्यंत असा 1 एकरचा आपला प्लॉट आहे. तर पूर्ण प्लॉट हा सारखा आहे. याच्या अगोदर आपण असा सारखा प्लॉट बघितला नव्हता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण अपडेट अशी गहू पिकाची देत राहू. हरभरा पीक देखील आपण केलेलं आहे, त्याची देखील माहिती आपण यूट्यूबवर चॅनलवर या चॅनलवर देत राहू. जर नवीन असाल शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय शिवराय शेतकरी मित्रांनो.